नाही नाही, व्हिडिओ घेतो ना
हॅलो मित्रांनो, कसे आहेत?
थांबा जरा, व्हिडिओ काढतो.
बघा, आज पिठोरी अमावस्या आहे आणि आज आमच्या मते पाटील कुटुंब आमचा सगळं एकत्र जमलं आहे. बघा, पिठोरी मातेची पूजा झालेली आहे आणि आजच आमचे मोठे चुलते, आमचे मोठे पप्पा, सगळ्यात ज्येष्ठ असे आमच्यामध्ये माझ्या वडिलांचे मोठे भाऊ, आज त्यांचा अडुसष्टावा वाढदिवस.
हा, त्याला माहिती आहे सगळ्यांचं होऊ दे, नंतर माझ्या टायमाला याला बरोबर सांगतो मी.
म्हणजे बघा आजचा योग कसा आहे, पिठोरी अमावस्या पण आणि आमच्या मोठ्या बाबांचा वाढदिवस पण. बघा, अशा प्रकारे आमची पिठोरी मातेची पूजा झालेली आहे आणि त्यानंतर आम्ही बड्डे, त्यांचा वाढदिवस साजरा करतोय. बघा, आमचं हे सर्व आमचं मते पाटील, आमचं सगळं सर्व कुटुंब एकत्र आलेलं आहे.
मीरा गेली कुठं? मी इकडेच होतो इकडे.
असं काही सण असेल तर आम्ही सगळे एकत्र येतो. हे बघा, सगळ्यांची मस्त मजा चाललेली आहे. हे बघा, ही सगळी आमची बच्चे पार्टी बघा, सगळे आजोबांच्या मांडीवर कसे बसलेले आहेत.
To you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
birthday साजरा होतोय, वाढदिवस बघा. सगळ्यांची मस्त हसी मजाक, सगळं अगदी छानपणे आमचं सगळं पिठोरी मातेची पूजा होऊन वाढदिवस पण मस्तपैकी आम्ही बघा हसत खेळत सगळं साजरा केलेला आहे.
Harshu.
सगळं झाल्यानंतर आम्ही दोन्ही नवरा बायकोनी पिठोरी मातेचं दर्शन घेऊन तिचा आशीर्वाद घेतला आणि मग आशीर्वाद घेऊन झाल्यावर सुरू झाल्या आमच्या जेवणाच्या पंक्ती. बघा, आम्ही सगळे एकत्र जेवायला बसलोय. मस्त जेवण चालू आहे. मस्त खीर, पुरी, आलूवडी, तीन भाज्या होत्या, वांग, बटाटा, भेंडी आणि अजून एक कुठली तरी भाजी होती. अशा प्रकारे आजचा आमचा प्रोग्राम अगदी मस्तपैकी झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
बघा, सगळी बच्चे पार्टी पण मस्त जेवतायत, जेवणाचा आनंद घेत आहेत. कसा वाटला नक्की सांगा.